नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी माशांची अशी मस्तपैकी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर करली माशाची काटेरी अशी करली माशाची कढी घेऊन आलेली आहे. त्याच्याबरोबर सुंगटा फ्राय आणि सरंगा फ्राय. तर एकदम असं हे चविष्ट हे मालवणी पद्धतीत केलेलं आहे आणि व्यवस्थित परफेक्ट प्रमाणात केलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. आणि त्याच्याबरोबर बघा मस्तपैकी अशी सुंदर अशी मी एक थाली पण तयार केलेली आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ही थाली कधीही पाहुणे वगैरे तुमच्याकडे जर आले तर तुम्ही ही थाली नक्की करू शकाल आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. तर ही थाली मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी मी काय केलेलं आहे, हे जे मासे आहेत ते मी बाजारातूनच व्यवस्थित कटिंग करून घेऊन आले. तर हे आहे सरंगा. तर सरंगा आणि पापलेट सेम असतात, फक्त सरंगा असतो तो वरून काळा असतो पूर्ण, असं बघा काळा असतं, आणि पापलेट जो असतो सफेद असतो. तर हाच त्याच्यामध्ये फरक आहे. तर हा बघा मस्तपैकी असे मी चांगले असे व्यवस्थित कट करून घेऊन आलेली आहे. तर आता आपल्याला ह्याला आणि त्याच्याबरोबर मी बघा असे मस्तपैकी असे सुंगटा, आम्ही आमच्या कोकणामध्ये ह्याला सुंगटा बोलतात, ह्याला कोळंबी पण बोलतात, पण आमच्या कोकणात सुंगटा बोललं जातं. तर आता मी ह्याला मीठ लावून घेते. धुवायच्या आधीच त्याला मीठ लावून घ्यायचं आहे, नंतर पण लावायचं आहे, पण धुवायच्या आधी तुम्ही मीठ लावून हे अर्धा तास किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही 10-15 मिनटं असं हे मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. आता आमटीसाठी मी घेऊन आलेली आहे करली घेतलेली आहे. तर ही करली पण मी व्यवस्थित बाजारातूनच कटिंग करून घेऊन आलेली आहे. तर ह्यालासुद्धा मीठ लावून ठेवायचं आहे. आता मी 10 मिनटात 10-15 मिनटं म्हणजे वाटण वगैरे होईपर्यंत मी ते मीठ लावून ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यासाठी वाटणासाठी मी घेतलेलं आहे ते पूर्ण एक अख्खा नारळ घेतला आहे, अर्धा चमचा हळद, लाल तिखट घेतलं 1 चमचा, 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्रिफळा घेतलेली आहे, एक कांदा घेतला आहे तो उभा चिरून घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही बेडकी मिरची आहे ते 10-12 घ्यायच्या आहेत कलरसाठी, हे तिखट नसतात तर कलरसाठी खूप छान आहे, कढी छान दिसते याच्याने आणि खायलाही खूप अप्रतिम लागते. आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं मिक्सरला आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आधी पहिलं धने मी तुम्हाला दाखवायला विसरली होती, तर 1 चमचा मी धने घातलेला आहे. तर धने आणि बेडकी मिरची एकत्र अशी भरडून घ्यायची आणि मग नंतर हे खोबरं वगैरे घालून सगळं एकदम मस्त अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे ह्याची वाटणाची. तर आता हे मस्तपैकी बघा मी सगळं आता हे घालून घेणार आहे आणि ह्याचं वाटण करून घेणार आहे चांगलं. तर आता हे सगळं घ्यायचं, ह्याच्यात आधी पाणी घालायचं नाही, नंतर घालायचं, एकदा भरडून घ्यायचं मग पाणी घालायचं. आणि चांगलं अशी बारीक अशी मी पेस्ट तयार करून घेतली. बघा असं बारीक वाटण झालं पाहिजे, जाड ठेवायचं नाही, मच्छीच्या कढीला बारीकच वाटण पाहिजे. तर आता ह्याच्यातलं मी 2 चमचे वाटण थोडंसं साईडला काढून ठेवते, मच्छीला लावायसाठी खूप छान लागतं. तर आता मी मच्छी मगाशी मी लावून ठेवली होती मीठ, तर त्याला मी स्वच्छ आधी धुवून घेतलेली आहे चांगली. तर दोन्ही मच्छ्या मी चांगल्या अशा धुवून घेतलेल्या आहेत.
तर आता हे मच्छ्यांना चांगलं आता मी मॅरिनेट करून घेते. तर मी आधी सरग्यांना व्यवस्थित असं मीठ लावून घेते. मीठ मगाशी मी लावलं होतं ते स्वच्छ आधी धुवून टाकलेलं आहे. त्यांनी जो हिरमूस वास असतो तो सगळा निघून जातो. आणि आता मी ह्याला काय करते, जरा जरा मीठ लावून घेते, कारण मसाल्यामध्येही आपण मीठ लावणारच आहे, टाकणारच आहे. तर हे जरा जरा असं मीठ लावून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण ना आलं लसूणची पेस्ट लावायची. तर आलं लसूणमध्ये मी आलं लसूण कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अशी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर ही सगळी पेस्ट अशी मी एक एक अशी माशांना लावून घेणार आहे. तर हे बघा असं लावून घ्यायचं, म्हणजे माशाला सगळ्या माशांना व्यवस्थित ही आलं लसूणची पेस्ट लागली जाते. तर आता हे असे मी सगळे मासे ना आलं लसूणची पेस्ट लावून घेतलेली आहे. तसंच मी आता हे प्रॉन्सला पण म्हणजे सुंगटाला पण मी व्यवस्थित मॅरिनेट करून घेते. तर ह्याच्यामध्ये छोटा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लाल हे आहे काश्मीरी मिरची पावडर आहे कलरसाठी, धना जिरा पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा मालवणी मसाला टाकला आहे छोटा. तर मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळं असतं, तर एक्स्ट्रा काय टाकायची गरज नाही. आणि अर्धा लिंबू घेतला होता, तो चांगला असा मी पिळून घेते. तुम्ही याच्यात आगळसुद्धा घालू शकता, पण लिंबाची टेस्ट बरी लागते ह्याच्यामध्ये. आता एक अंडं टाकायचं, कारण ह्याचं फ्रॉन्समध्ये आपण जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा ह्याचं सगळं वरचं निघून जातं, तर ते निघू नये म्हणून ह्याच्यामध्ये अंडं घालायचं आहे. आणि चांगलं असं बघा मस्त कुरकुरीत तयार होणार आहे. तर आता मी ह्याच्यासाठी वरती लावायसाठी मी आलं लसूण लावून घेतलेलं आहे सरंग्याला. ह्याला मी 15-10 मिनटं असंच ठेवणार आहे. आता ह्याला व्यवस्थित लावायसाठी वरचं कोटिंग करून तयार करून घेते. तर अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा 0 नंबरचा, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ घालायचं, थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे, कारण आपण मसाल्यामध्येही मीठ लावणार आहे, टाकणार आहे. तर आता सगळं हे रेडी आहे. आता मी सरंग्यासाठी मसाला तयार करून घेते. तर आधी काय करायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये जे मगाशी मी वाटण काढून ठेवलं होतं ना ते मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर 2 चमचे मी मोजून असं हे वाटण घेतलेलं आहे बघा, जास्त घेतलेलं नाही आहे. आणि चव खूप छान लागते, अप्रतिम लागते माशाला. जर तुम्ही ह्या पद्धतीत केलं तर खोबऱ्याचं वगैरे वाटण जर असलं ना तर छान लागतं. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण ह्याला पण मीठ लावलेलं आहे, वरच्या सारणला, वरच्या कोटिंगला पण लावलेलं आहे आणि थोडंसं ते मसाल्यामध्ये पण लावणार आहे. तर 1.5 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतले, 1 चमचा मालवणी मसाला, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1-1.5 चमचा आगळ घालायचा आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला पाणी बिणीची गरज नाही. आता हे व्यवस्थित असं एक एक माशा व्यवस्थित असा हा मी मसाला बघा लावून घेते दोन्ही बाजूनी. तर असं हे सर्व माशांना लावून दाखवते मी तुम्हाला.
तर आता हे सगळं मी असं रेडी करून घेतलेलं आहे. तर आलं लसूणची पेस्ट ही मी आधीच लावली होती, ती 10 मिनटं 15 मिनटं असंच मी ठेवले होते मासे. त्याच्यानंतरमध्ये मी हे मसाला लावून घेतलेला. तर हे मसाला लावून तुम्ही 10 मिनिटांनी 15 मिनिटांनी किंवा 1 तासाने जरी केलं त्याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही ठेवू नका, त्याची चव निघून जाते ते माशाची. मासे जेवढे फ्रेश असतात ना तेवढेच छान लागतात. आता मी गॅसवर असं मातीचं एक भांडं घेतलेलं आहे चांगलं. मातीच्या भांड्यामध्ये कढी खूप अप्रतिम लागते. तर त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घेतले, एक असा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मी हे खोबऱ्याचं मगाशी वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे. हे तेलामध्ये असं थोडंसं परतायचं आहे, तेल सुटेपर्यंत हे वाटण परतत बसायचं नाही. 2 मिनटं किंवा 1 मिनटं हे वाटण परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता जाडं मीठ घातलेलं आहे. माशाच्या कढीमध्ये जाडं मीठ खूप छान लागतं. आता हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता झालेलं आहे बघा हे परतून. आता याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. तर आपल्याला कितीही कढी पातळ पाहिजे आणि किती जाड पाहिजे हे आपल्यावर असतं, तर आपण त्याप्रमाणे त्या कढीत पाणी घालायचं आहे. तर आता मी व्यवस्थित असं हे तरी नाही नाही म्हणून मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्सरचं जे भांडं होतं त्याला वाटण लागलेलं होतं त्याला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं त्या आणि तेवढं मी पाणी टाकलेलं आहे बघा. तर मोजून असं 3 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. आता याला उकळी देण्यासाठी ठेवायचे आहे. तर त्याच्या आधी आपण सोलं घालायचे. सोलं म्हणजे kokan घालायचे आहे. तर तुमच्याकडे जर kokan नसेल तर तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. तर आता ही चांगली अशी कड आणून द्यायची, याला उकळी आणायची आहे. तर मी झाकण लावून याला उकळी देते. आता चालेल व्यवस्थित. तोपर्यंत आपण मासे फ्राय करून घेऊया. तर आता हा आहे लोखंडी तवा. तर याला मी चांगला आधी तेल लावून घेते तव्याला आणि तवा चांगला असा गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बाजूने असं मी हे व्यवस्थित असं हे ह्या तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता मासे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला माशांना रवा लावायचा आहे. तर माशांना आधी रवा लावून घेते मी. तर हे बघा मस्तपैकी असं दोन्ही बाजूनी हे लावून घ्यायचं आहे. बघा चांगलं असं हे मॅरिनेट झालेलं आहे. तर जेव्हा आपण मासे भाजणार ना तेव्हाच तो रवा लावायचा आहे, त्याच्या आधी लावून ठेवून द्यायचा नाही आहे. तर हे असं मी सगळं असे 2-3 मासे ना लावून घेते. तर आता मी लावून घेतले, तेलही चांगलं आता तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मासे घालून घेते. ते ह्या तव्यावर मोजून 3च मासे, असे मोठे मोठे असल्यामुळे हे 3च मासे राहिलेले आहेत. तर आता व्यवस्थित हे जरा मी व्यवस्थित करून घेते. तर आता बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे आपल्याला, कारण जर असं कमी आहे तेल, माशांना जरा तेल वापरायचा, त्याच्यामुळे मासे जरा कुरकुरीत होतात. तोपर्यंत आपण कढी बघूया. तर कढीला बघा चांगली अशी उकळी आलेली आहे. तर आता चांगली एकदा हलवून घ्यायचे आणि मग मासे सोडायचे त्याच्यामध्ये. तर आता मासे मगाशी मी तुम्हाला सांगितले स्वच्छ असे धुवून घेतले, त्याच्यानंतर त्याला मीठ वगैरे काय लावायचं नाही, कारण आधीच आपण मीठ लावून त्याला चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता याच्या कढीमध्ये मासे सोडायचे आहेत आणि ह्या कढीला 5 मिनटं अशी उकळी द्यायची आहे. तर जास्त हे माशांना मासे घातल्यानंतर चांगले भरपूर असं उकळवायचं नाही, नाहीतर हे मासे मेन होऊ शकतात. तर आता हे चांगले मी घालून हलवून घेतलेले आहे. तर उकळी यायला लागली, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडी मी चव बघितली, थोडंसं मीठ कमी होतं, तर मी याच्यात मीठ थोडंसं ॲड करणार आहे परत. आणि ही मच्छी अशीच, याला झाकण वगैरे काही लावायचं नाही, असंच ह्याला उकळी देऊन घ्यायची आहे. फक्त 5 मिनटं उकळी द्यायची, जास्त उकळी द्यायची नाही आहे. तोपर्यंत आपण मासे बघूया आपले. तर आता हे मासे पण एका बाजूने चांगले असे शेकलेले आहेत, तर मी त्याला परतून घेते एका साईडने. बघा असं एका साईडने हे झालेले आहेत बघा. जरासुद्धा बघा मसाला निघालेला नाही आहे या माशाचा. तर आता बघा हे व्यवस्थित मी करून घेते. तर मासे करणे हे अवघड काही नाही आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. आणि ह्याच्यात बघा मी तुम्हाला जे आणि जर तुमच्याकडे हळदीचं पान जर असेल तर तुम्ही घाला, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातले, त्याने खूप अप्रतिम टेस्ट लागते. आता मी गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा हे मातीचं भांडं असल्यामुळे चांगली बघा त्याला ते भांडं चांगलं असं गरम आहे, त्याच्यामुळे अजूनसुद्धा त्याला उकळी बघा येते. तर आता ही माशाची कढी रेडी आहे. आता मी मासे फक्त फ्राय करून घेते. तर हे मासे पण आता व्यवस्थित एका बाजूने परत मी परतून घेतलेले आहे. हे मासे आता रेडी आहेत, तर मी हे आता काढून घेते आणि बाजूचा सगळा जो मसाला असतो तो काढून घ्यायचा आहे. असेच मी सगळे मासे भाजून घेते. तर आता बघा मासे रेडी आहेत सगळे. आता हे पण मी काढून घेते. तर हे चांगले आता व्यवस्थित मासे सगळे फ्राय करून घेतलेले. आता सुंगटा फ्राय राहिलेला आहे. तर सुंगटा फ्रायला मगाशी मॅरिनेट करून ठेवलं होतं, तर असं हे मॅरिनेट पण छानपैकी झालेलं आहे. तर ह्याला फक्त मगाशी जो रवा वगैरे केला तोच कोटिंग लागणार आहे, दुसरं काही व्यतिरिक्त लागत नाही. तर आता ह्याला पण सेम असं हे लावून घ्यायचं आहे बघा. तर असं मी सगळ्या ह्या फ्रॉन्सला लावून घेते. फ्रॉन्सला जरी तुम्ही रवा लावून ठेवलात म्हणजे जेव्हा फ्राय करायच्या आधी तरीही चालतो, तोपर्यंत चांगलं ते व्यवस्थित रवा वगैरे त्याला आतमध्ये तो जिरला जातो. आता मी तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. तर आता बघा तुम्हाला मी दाखवते, जरासुद्धा ह्याचा जो वरचा मसाला आहे अजिबात निघणार नाही आहे. तर का तर ह्याच्यामध्ये अंड घातल्यामुळे तो व्यवस्थित त्याला चिटकून राहतो. तर फक्त तुम्ही लक्षात ठेवा, फ्रॉन्समध्ये कधीही तुम्ही फ्राय करताना एकदम हॉटेलसारखी जर टेस्ट यायला पाहिजे तुम्ही त्याच्यामध्ये एक अंड नक्की घाला, तर त्याच्यामुळे फ्रॉन्स असे चांगले फुगले पण जातात आणि खूप टेस्ट पण खूप छान लागते.
तर आता बघा हे व्यवस्थित मी बघा परततानासुद्धा हा मसाला निघालेला नाही आहे आणि हे व्यवस्थित असं हे मी परतून घेते. तर हे चांगले असे बारीक, पहिले मी फास्ट गॅसवर सोडलं आहे, नंतर मी गॅस बारीक केला आणि बारीक गॅसवर 2-3 मिनटं चांगले असे परतून घ्यायचे. व्यवस्थित परतले जातात ते. आणि बघा असे कुरकुरीत कडक असे झालेले आहेत मस्तपैकी आणि सोनेरी रंग आलेला आहे. तर असेच मी हे सगळे प्रॉन्स फ्राय फ्राय करून घेते. तर बघा मस्तपैकी हे सरंगा फ्राय रेडी आहे. खूप छान दिसत आहेत, तोंडाला पाणी सुटलं असेलच नक्की. आता त्याच्याबरोबर खायला मी हे प्रॉन्स फ्राय म्हणजे किंवा आमच्याकडे कोकणात सुंगटा फ्राय म्हणतात त्याला, तर सुंगटा फ्राय आणि त्याच्याबरोबर करली काटेरी माशाची कढी बनवलेली आहे. मस्त अशी चमचमीत अशी आहे, झणझणीत अशी कढी आहे आणि मस्त हा बेत खूप छान आहे बनवायला. तर आता मी तुम्हाला थाली करून दाखवते. थाली करायसाठी मी भात घेतलेला आहे, तर त्याच्याबरोबर खायला आहे करली माशाची कढी, त्याचा थोडासा रस्सा घेतलेला आहे, फ्रॉन्स घेतलेला आहे, फ्रॉन्स म्हणजे सुंगटा किंवा कोळंबी, आणि सरंगा घेतलेला आहे एक मस्तपैकी बघा मोठा असा, उचलतानाही तुटलेला नाही आहे. ह्याच्याबरोबर खायला मी थोडंसं सॅलेड म्हणजे कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. ह्याच्याबरोबर खायला तुम्हाला भाकरी किंवा चपाती काही खूप छान लागतं. भाकरी अप्रतिम लागते, तांदळाची भाकरी. तर नक्की तुम्ही ह्या थालीमध्ये भाकरी ॲड करा. मी केलेली नाही आहे, मी तुम्हाला दाखवायसाठी फक्त ही थाली दाखवली आहे तुम्हाला. तर खूप छान आहे ही रेसिपी, तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडली असेलच. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे जर ह्या रेसिपीमध्ये जर काही थोडंफार जर चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि